नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की 31 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती या 4 योजनेचे पैसे जमा होत. यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता, काहींना 3000 रुपये तर काहींना 20,000 रुपये बोनस मिळणार आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईपोटी हेक्टरी 30,000 रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. एकूणच जर विचार केला तर शेतकऱ्यांना 42,500 रुपये इतका निधी त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. त्यामुळेच आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ मिळणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी सर्वात पहिली योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या ठिकाणी पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत वर्षभरात 3 हप्ते वितरित केले जातात. त्यानुसार या वर्षाचा 3 हप्त्यापैकी पहिला हप्ता मार्च महिन्यात शेतकऱ्यांना वितरित केला जातो. तर आताचा 6वा हप्ता GR नुसार 31 मार्च अखेर जवळपास 94 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यानंतर वळूया 2 नंबरच्या योजनेकडे. यानंतर दिव्यांगांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना म्हणजे संजय गांधी निराधार पेन्शन योजना. तर आता यामध्ये पाहू शकता, संजय गांधी निराधार योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024, तर या ठिकाणी आपल्याला चुकून 25 झाले परंतु 2024 आहे. तर या 2 महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना आचारसंहिता असल्या कारणामुळे कोणत्याही लाभार्थ्यांना पेन्शन मिळाले नव्हते. त्यामुळे हे पैसे वितरण्यासाठी शासनाने GR निर्गमित केला आहे. त्या GRनुसार 31 मार्चपूर्वी लाभार्थ्यांना एकदाच 2 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी संजय गांधी लाभार्थ्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024चे पैसे लवकरच म्हणजेच 31 मार्चपूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. वळूयात त्यानंतर 3 नंबरची महत्त्वपूर्ण योजनेकडे. तर आता या ठिकाणी 3 नंबरला पाहू शकता, धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपयांचा बोनस मिळणार आहे. तर अतिशय अंदाजे अशी बातमी. तर आता या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी धानाला बोनस दिला जातो. आता हा बोनस धान उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीच्या नियमानुसार प्रति हेक्टर 20,000 रुपये म्हणजेच 2 हेक्टरच्या मर्यादेत 31 मार्च 2025 पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली होती. तर आता येत्या 8 दिवसामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 20,000 रुपये बोनस हा जमा केला जाणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आणण्याचा GR देखील आलेला आहे. हा जर GR तुम्हाला पाहिजे असेल तर खाली आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा GR पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पाहूया शेवटला आणि अतिशय महत्त्वपूर्ण योजना म्हणजे पीक विमा. तर यानंतर 4 नंबरला पाहू शकता, अखेरकार रखडलेला पीक विमा वाटप होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये काय दिलं ते समजून घेऊयात. तर पहा, राज्यातील ई पीक पाहणी केल्यास शेतकऱ्यांना दरवर्षी शेती पिकांच्या नुकसानीकरता नुकसान भरपाई म्हणजेच पीक विमा देण्यात येतो. तर आता 2024 व मागील वर्षाचा पीक विमा बाधित शेतकऱ्यांना 31 मार्च 2025 अखेर वाटप केला जाईल. याबाबत 27 मार्च 2025 रोजी शासनाच्या माध्यमातून GR देखील निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यामुळेच आता ठिकाणी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा नुकसान भरपाईपोटी जी काही हेक्टरी रक्कम ठरेल त्यानंतर तुमच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. तर अतिशय आनंदाची अशी बातमी, तर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.